कुणी वळखीना देवाला ग, हरीच्या गाभान्यात. कुणी वळखीना देवाला ग, हरीच्या गाभान्यात. सासू बोलती सुनना, सासू बोलती सुनना, विसरू नका देव धर्माला, विसरू नका देव धर्माला. मग पुढं काय झालं? सासू बोलती बर का आता या कलियुगमध्ये सुनाला, विसरू नका तुम्ही कुणी देवाला. मग आताच्या सुना काय करतात ऐकू का, ऐकायचे का आपल्याला? ए, कशा सुन बसली या रुसून ग हरीच्या गाभान्यात, सुन बसली या रुसून ग हरीच्या गाभान्यात. सुन बसली या रुसून हरीच्या गाभान्यात, सुन बसली या रुसून ग हरीच्या गाभान्यात. जगामध्ये झाली सारी मुलं, मध्य झाली सारी मुलं. मग हे पहा, अरे मुलगी तरी कुठून आणि मुलगा तरी कुठून. म्हणून करता बाबा शासनाने मुलीला आणि मुलांना समान हक्क दिलेला आहे. म्हणून करता आपल्याला एखादी तरी मुलगी असावी, कारण आपल्याला जर दोन दोन निश्चित मुलं झाली तर आपल्या मुलाला देणारी मुलगी कुठून येणार? म्हणून करता दोन मुलं एक मुलगी तरी असावी. म्हणून करता ऐका, अरे जगामध्ये झाली सारी मुलं. हे ताश्या माझ्याकडे नुसतं पाहू नका बरं का. जगामध्ये झाली सारी मुलं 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 गे. आंबाबाईला वावा फुलं ग हरीच्या गाभान्यात, आंबाबाईला वावा फुलं ग हरीच्या गाभान्यात. आंबाबाईला वावा फुलं ग हरीच्या गाभान्यात, आंबाबाईला वावा फुलं ग हरीच्या गाभान्यात. शाहीर जाधव बोले खरं, शाहीर जाधव बोले खरं, लक्ष देऊन ऐका बरं, लक्ष देऊन ऐका बरं. म्हणून करता ह्या कलियुगामध्ये अरे शाहीर जाधव बोलतात खरं, आणि लक्ष देऊन ऐका बरं का कानाने खरं. म्हणून करता अरे शाहीर जाधव बोलतात खरं, लक्ष देऊन ऐका बाबा कानाने खरं. आज जावा अंबाला ग मग भेटावा राजाला, आज जावा राजाला ग भेटावा राजाला.
आधी देवाला बोलायला मग भेटावा राजाला. देवाला बोलायला मग भेटावा राजाला.
आधी जावं अंधारात मग भेटावा राजाला. आधी जावं अंधारात भेटावा राजाला.
आधी देवाला बोलायला मग भेटावा राजाला. देवाला देवीला मग भेटावा राजाला.
खरं राहिलं नाही जगात, खरं राहिलं नाही जगात. खरंच ना. अरे आदिमाई शक्ती वल्या झाडाला आग लावणार असती, म्हणून करता देवाला जपा बर का. शंकर आणि पार्वतीला फार जपा, मग बाबा पावन होत ती तुम्हाला सगळ्यांना, आपल्या सर्वांना आणि आशीर्वाद मिळेल मग आपल्याला. ऐका, ए, खरं राहिलं नाही जगात. कोणी वैखिना या कलियुगामध्ये बाबा देवाला. ए, खरं राहिलं नाही जगात. ए, कुणी वैखिना देवाला खाली जमान्यात, कुणी वैखिना देवाला खाली जमान्यात. हा
हरिजनामान्यात
कुणी वैखिना देवाला खाली जमान्यात, कुणी वैखिना देवाला.